एकूच एके टायमाला नियमाच्या विरोधात गेलं तरी चालत, पर माझ्या विरोधात गेलेलं चालणार नाही.
नमस्कार मित्रांनो, फिल्म टॉक मराठीमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, बाबू या सिनेमाचा रिव्ह्यू करणार आहोत, तो पण एकदम थोडक्यात. आता थोडक्यात काय म्हणतो हे तुम्हाला समजेलच. थोडक्यात मी तुम्हाला स्टोरी सांगतो मित्रांनो. हिरो आणि विलन रेतीवरनं भांडत असतात, म्हणजे त्यांना वळू माफिया व्हायचं असतं. त्यात विलन जो आहे तो हिरोची लव्ह स्टोरी जी आहे ती the end करतो. मग आता ती का करतो आणि त्याच्यानंतर पुढं काय होतं हे तुम्ही थिएटरमध्ये जाऊन बघा, कारण जर मी ते इथं सांगितलं तर ते स्पॉइलर होऊन जाईल आणि ती गोष्ट मी कधी करत नाही. मूवीचा प्लस पॉईंट सांगायचं म्हणजे याच्यामधले जेवढे कलाकार आहेत त्यांनी केलेला अभिनय, बस एवढाच हा सिनेमाचा प्लस पॉईंट आहे. निगेटिव्ह पॉईंट सांगायचं झालं म्हणजे निगेटिव्ह पॉईंट सांगावं तेवढे कमी पडतील, एवढे जास्त निगेटिव्ह पॉईंट या सिनेमामध्ये बघायला मिळाले. मी या सिनेमा बघताना अपेक्षा खूप सारी करून गेलतो. जसा ट्रेलर भेटला त्याच्यापेक्षा जास्त काही बघायला मिळेल का, किंवा निदान ट्रेलर पुरतं तरी काहीतरी चांगली गोष्ट आपल्याला या सिनेमामधून बघायला मिळेल ही अपेक्षा करून गेलतो. पण अपेक्षा करणं हे माझं चुकीचा निर्णय ठरला, कारण सिनेमाचे निगेटिव्ह पॉईंट एवढे जास्त आहेत. म्हणजे ॲक्शन जी आहे ती एकदम भोजपुरी टाईप वाटते, त्याच्यातली जी स्टोरी आहे ती एकदम म्हणजे रेग्युलर वाटते, काही नवीन तुम्हाला वाटत नाही. आणि त्याच्यामधले जे सॉंग्स आहे, जी त्या सिनेमामध्ये गाणी आहे, म्हणजे बळजबरी घातलेली गाणी आहे, म्हणजे त्याच्यात काही गरज नव्हती. एक दोन गाणी असले तरी चाललेले असते. म्हणजे अशी गाणी त्या सिनेमामध्ये आहे की तुम्ही जर थिएटरच्या बाहेर आले तर ती गाणी तुम्ही विसरून जाताल, अशी त्या सिनेमामध्ये गाणी आहे. मग तुम्ही समजू शकता की गाणी या सिनेमामध्ये कशी असणार आहे. पण हा सिनेमा फक्त वन टाइम वॉच आहे, तो पण त्या ऑडियन्ससाठी की ज्यांना मास मसाला सिनेमा बघायची सवय आहे, त्या ऑडियन्ससाठी फक्त हा सिनेमा बनलेला आहे. मित्रांनो, सिनेमामध्ये सांगायसारखी कुठली गोष्ट आहेच नाही. मला हा सिनेमा आवडला नाही, मी तुम्हाला क्लिअरली सांगतो, कारण मला ते मास मसाले सिनेमा बघायची सवय नाही, कदाचित त्यामुळे आवडला नसेल. पण तुम्ही जर मास मसाला सिनेमाचे लवर असाल तर तुम्ही हा सिनेमा थिएटरमध्ये जाऊन नक्की वन टाइम वॉच तरी करू शकता, म्हणजे एकदा तरी बघू शकता. चला तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. ज्यांना पण रिव्ह्यू बघायचा असेल बाबू मूवी सिनेमाचा त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. धन्यवाद.